या हे कुठे गेलाय?
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत
अरे महावीर कुठे आहे? महावीर कुठे गेला रे?
आयला बहु इकडं बघा.
स्वागत करायचंय. यानंतर कारेगावचे गर्दे यांच्या शुभ हस्ते त्यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय.
सर, इकडे बघा की.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं देखील आपण या ठिकाणी स्वागत करायचं. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचा देखील या ठिकाणी करायचंय. यानंतर जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करूयात. यानंतर हस्ते यानंतर राजाभाऊ राऊत यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत या सर्व सहकाऱ्यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी प्रवेश होतो. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचा या ठिकाणी प्रवेश द्यायचा आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचा देखील या ठिकाणी स्वागत करायचंय. भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश होतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं देखील या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये आज ज्या खासेराव प्रवेश झालाय, मला भाऊ असं वाटतंय की पांगरा या ठिकाणी निवडून आल्याशिवाय राहणार नाही. मी आदरणीय खासेरावजी विधाते यांना विनंती करतो. ओम नीट घे.
आणि कारेगावाला एक राजकीय परंपरा पण आहे. कशारावांचे वडील आदरणीय स्वर्गवासी आबा या तालुक्याचे सभापती सुद्धा त्या ठिकाणी होते. कारेला अण्णाजी हवेली किंवा बुवा असे सगळे आदरणीय दादा किंवा डॉक्टर बाळासाहेब देसाई, सारंग परिवार ही सगळी राजकारणामध्ये काम करत असलेली मंडळी आदरणीय प्रभाताई सारगोटे यांच्या माध्यमातून मी राजकारण करत असताना कारीमध्ये चंदूही त्यावेळेस शिंदे असेल, सगळे आमची कॉलेज किंवा शालेय जीवनातील सगळे सहकारी असायचे. आणि राजकारणामध्ये काम करत असताना कधी काही समज गैरसमजातून कोण या बाजूला त्या बाजूला या घटना या ठिकाणी घडल्या आणि या घटनेतनच कारी सुद्धा या बाजूला त्या बाजूला म्हणून धाराशिवमध्ये कारी केली. परत ती कारी या ठिकाणी बार्शीमध्ये आपण परत आणण्याचा प्रयत्नही केला. आज कारेगाव तालुक्यामध्ये आहे आणि त्या कारेगावाला परंपरा आहे. बरेच दिवस झालं कशाराव विधाते सरपंच सगळे सहकारी बांधवांचा या ठिकाणी प्रवेश करायचा हा विषय होता आणि काही जुनं परंपरागत काही विषय असतील त्यामध्ये सर्वांनीच आदरणीय दादा असतील, तुमचे डोके डॉक्टर असतील, बाळासाहेब असतील, दत्ता असेल, या सगळ्यांनीच या ठिकाणी आम्ही खेळीमेळीच्या वातावरणामध्ये एक दोन तीन वेळेस चर्चाही घडली आणि सगळ्यांनी मिळून काम करण्याचा निर्णय या ठिकाणी घेत असताना, कारण आता आपण पाहतोय संपूर्ण राज्यामध्ये असेल किंवा देशामध्ये असेल, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम करत असताना आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय ज्यांचं बार्शी तालुक्यावरती विशेष प्रेम असे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर रवींद्र चव्हाण साहेब आणि महायुतीतील शिंदेसाहेब दादा, त्याचबरोबर पालकमंत्री जयाभाऊ गोरे, विशेष या आपल्या तालुक्यावरती लक्ष आहे आणि.